आंब्यांचा सीझन आलेला आहे आणि आज आपण आंब्यापासून रेसिपी तयार करणार आहोत. आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात, त्यातलाच एक पदार्थ म्हणजे आंबापोळी किंवा आंबावडी. आंबावडी जी आहे ती आपण नेहमी विकतची घेऊन येतो, पण घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने आंबापोळी किंवा आंबावडी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. उन्हाळ्यात आंब्याचा सीझन असल्यामुळे जास्त प्रमाणात ही आंबावडी किंवा आंबापोळी बनवून तुम्ही वर्षभर साठवून ठेवू शकता. तर वर्षभर साठवण्यासाठी काय करावं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला वर्षभर टिकणारी आंबापोळी घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने तयार करूया. आंबापोळी तयार करण्यासाठी इथे तुम्ही कोणत्याही प्रकारचा पिकलेला आंबा घेऊ शकता. तर इथे मी तीन आंबे घेतलेले आहेत मीडियम आकाराचे. आता सर्वात अगोदर आपण हे आंबे सोलून घेऊया. सुरीने वरचा देठ कापून घ्यायचा आणि मग आंबा सोलरच्या मदतीने सोलून घ्यायचा. आंबा जितका गोड असेल त्यानुसार इथे आपण साखरेचा वापर करणार आहोत. तर इथे मी थोडा आंबटच आंबा घेतलेला आहे. जर तुम्ही घेतलेला आंबा जास्त गोड असेल तर तुम्हाला इथे साखरेचा कमी वापर करावा लागेल आणि जर तुम्ही घेतलेला आंबा जास्त आंबट असेल तर इथे तुम्हाला साखरेचं प्रमाण वाढवावं लागेल. तीनही आंबे इथे मी सोलून घेणार आहे. सोलून झाल्यानंतर हे आंबे मी पुन्हा धुवून घेणार आहे. मी अगोदरही धुवून घेतलेलं तरीसुद्धा मी पुन्हा एकदा धुवून घेईल आणि त्यानंतरच त्याचे बारीक बारीक तुकडे करेन. आता आपल्याला सुरीच्या मदतीने आंब्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यात असलेली जी कोय आहे ती वेगळी करून घ्यायची आहे. कोय जी आहे त्याच्यावर जेवढा पण पल्प असेल तो सुरीने असा कापून वेगळा करून घ्यायचा आहे, त्यात थोडंही पल्प ठेवायचं नाहीये. आता आपल्याला ही कोय वेगळी करून असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे आंबा जो आहे तो वाटल्यानंतर पटकन बारीक होईल. जर तुम्हाला आंबावडी थोडी आंबट गोड अशी हवी असेल तर आंबा थोडा आंबट घ्या आणि साखरेचा इथे वापर कमी करा, म्हणजे आंबट गोड अशी आंबावडी तयार होईल. तर इथे मी सर्व आंब्यांचे काप करून घेतलेले आहेत आणि कोय वेगळी करून घेतलेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे बारीक केलेले तुकडे आपल्याला घालायचे आहेत आणि बारीक वाटून घ्यायचे आहेत. हे वाटताना जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढे तुकडे बसतील तेवढे मी घातलेले आहेत आणि इथे मी अर्धा लिंबू लिंबू घेतलेला आहे. त्यातलं थोडंसं रस आपल्याला यात घालायचा आहे आणि थोडं ठेवून द्यायचं आहे. नंतर पुन्हा आपण वाटू तेव्हा त्यात घालायचं आहे. पाणी न घालता मी एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. त्यात तुकडे अजिबात ठेवायचे नाही, एकदम बारीक वाटून घ्यायचं. जर तुकडे राहिले असतील तर ते वेगळे करण्यासाठी मी आता हे हा पल्प जो आहे तो गाळून घेणार आहे. तर ज्या कढईमध्ये मी हे मिश्रण शिजवणार आहे ती कढई घेतलेली आहे आणि त्याच्यावरून चाळणी ठेवून दिलेली आहे. या चाळणीमध्ये हा पल्प घालायचा आणि स्पॅच्युल्याच्या मदतीने हा पल्प जो आहे तो चाळून घ्यायचा, म्हणजे त्यात काही गुठळ्या म्हणजेच अख्खे आंब्याचे तुकडे पण असतील ते वेगळे होतील.
चाळून झाल्यानंतर चाळणीच्या खाली थोडं पल्प लागलेलं असतं, ते आपल्याला स्पॅच्युल्याच्या मदतीने काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचं आपल्याला एकदम स्मूथ असं पल्प हवंय. तर आता आपण जे उरलेले तुकडे आहेत ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया आणि अर्धा थोडा लिंबाचा रस उरलेला आहे ते सुद्धा घालूया. आता तशाच पद्धतीने हे उरलेले तुकडे सुद्धा बारीक वाटून घेऊया. इथे आपल्याला पाण्याचा जराही वापर करायचा नाहीये. पाणी न घालता सुद्धा हे तुकडे चांगले बारीक वाटले जातात. आता इथे मी लिंबू घातलेला आहे अर्धा, त्याचं कारण काय, लिंबू जे आहे ते प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि लिंबू घातल्यामुळे ही आंबावडी जी आहे, ही आंबापोळी जी आहे ती वर्षभर टिकण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला इथे लिंबाचा रस घालायचाच आहे, जेणेकरून ही आंबापोळी जास्त काळ टिकावी. उरलेले तुकडे सुद्धा मी बारीक वाटून चाळून घेतलेलं आहे आणि मस्त एक स्मूथ अशी प्युरी इथे तयार झालेली आहे. आता आपल्याला आंबा किती गोड आहे त्यानुसार इथे साखर घालायची आहे. मी इथे अर्धा कप तर घेतलेली आहे, पण पूर्ण घातलेली नाहीये, साधारण पाव कपच इथे मी साखर घातलेली आहे. आता तुम्ही घेतलेला आंबा जर आंबट असेल तर त्यानुसार तुम्ही इथे साखर घाला आणि जर गोड असेल तर त्यानुसार इथे साखर कमी घाला. तर तुमच्या गोडीनुसार तुम्ही इथे साखर घालू शकता. साखर घालून मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण शिजवण्या अगोदर आपण ताटाला तुपाने ग्रीस करून घेऊया. ही प्रोसेस अगोदरच करायची आहे, कारण आंबावडीचं मिश्रण तयार झाल्यानंतर ते पटापट सेट व्हायला लागतं आणि जर आपण त्यावेळेस हे करत बसलो तर आंबावडीचं मिश्रण सेट होऊ शकतं, पटकन घट्ट होऊ शकतं. त्यामुळे अगोदरच आपल्याला ताटाला तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तुपाने ग्रीस करून घेतल्यामुळे आंबापोळी जी आहे ती ताटाला चिटकून राहत नाही आणि सुकल्यानंतर ती अलगद निघते. त्यामुळे तूप तर लावायचंच आहे, विसरायचं नाहीये. त्याचबरोबर तूप लावल्यामुळे आंबापोळीला एक वेगळीच चव येते तुपाची, त्यामुळे तूप लावायचं. तर दोन्ही ताटांना मी तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण जे आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे आणि जास्त गॅसवर सतत ढवळत त्याला एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर गॅस कमी करायची आणि कमी गॅसवरच आपल्याला हे मिश्रण साधारण पंधरा ते सोळा मिनिटसाठी शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवत असताना जाड तळाची कढई घ्यायची, म्हणजे हे खाली लागत नाही. त्याचबरोबर सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागू नये आणि त्याची चव बदलू नये. सतत ढवळत हे मिश्रण साधारण चौदा ते पंधरा मिनिटसाठी आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. म्हणजेच हे मिश्रण कढईपासून थोडं वेगळं व्हायला लागत नाही आणि थोडंसं घट्ट व्हायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण शिजवताना गॅस कमी असली तरीसुद्धा हे मिश्रण बाहेर उडतं, त्यामुळे आपल्याला सतत ढवळत हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ते कमी उडतं. पंधरा मिनिट मी हे मिश्रण शिजवून घेतलेलं आहे, घट्ट झालेलं आहे आणि तळापासून ते वेगळं व्हायला लागलेलं आहे. तर मी गॅस बंद केली. आता पटापट आपण तुपाने ग्रीस केलेलं ताट आहे त्यामध्ये हे थोडं मिश्रण घालायचं आणि स्पॅच्युल्याच्या मदतीने पसरवून घ्यायचं. हे मिश्रण ताटात पसरवताना जर स्टीलच्या चमच्याचा वापर करत असाल तर त्याला सुद्धा तूप लावा, म्हणजे हे पसरवताना मिश्रण चमच्याला लागणार नाही.
पटापट ह्या पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे, कारण गॅस बंद केल्यानंतर हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे पटापट हे असं पसरवून घ्यायचं आहे. तर एका ताटावर मी हे मिश्रण पसरवून घेतलेलं आहे, तर अजून दुसऱ्या एका ताटावर हे थोडं मिश्रण उरलेलं आहे ते मी घालून हे सुद्धा पसरवून घेणार आहे. इथे तुम्हाला पातळ असं पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे आंबावडी पटकन सुकते आणि मस्त अशी तयार होते. खूप जाडसर आवडत असेल तर तुम्ही जाड पसरवून सुद्धा घेऊ शकता. दोन्ही ताटांमध्ये हे मिश्रण मी पसरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सुकवायचं आहे. दोन्ही ताटं दोन दिवसासाठी मी फॅन खाली घरातच सुकवून घेणार आहे. बाहेर डायरेक्ट उन्हामध्ये सुकवणार नाहीये, कारण उन्हामध्ये या ओलसर मिश्रणावर पटकन माती बसून जाते. जर तुम्हाला डायरेक्ट उन्हामध्ये सुकवायचं असेल तर तुम्ही वरून पातळ सुती कपडा बांधून मग हे ताटं उन्हामध्ये ठेवू शकता. आंबापोळीचं हे मिश्रण एकदम पातळ मी ताटात पसरवून घेतल्यामुळे एका दिवसातच हे फॅन खाली चांगलं सुकून तयार झालेलं आहे. कमी प्रमाणात बनवत आहे म्हणून मी एकच दिवस सुकवून घेणार आहे. एकदम व्यवस्थित एकाच दिवसात सुकून तयार झाल्यामुळे मला पुन्हा दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये ठेवायची गरज वाटत नाहीये. जर तुम्हाला वर्षभर टिकवायचं असेल तर दोन दिवस उन्हामध्ये नक्कीच सुकवा. आंबापोळी ताटामधून वेगळी करण्यासाठी सर्वात अगोदर सुरीने किंवा चमच्याने आपल्याला कडा थोड्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर ही आंबापोळी जी आहे ती सहज निघते. ताटाला तूप लावल्यामुळे ही आंबापोळी सहज वेगळी होते, चिटकून राहत नाहीये. तर इथे मस्त आपली पातळ एकदम अशी आंबापोळी तयार झालेली आहे. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याचे काप करून घेऊ शकता. तर या पोळीचे मी रोल तयार करून घेणार आहे. तुम्ही चौकोनी तुकडे सुद्धा करू शकता. इथे मी रोल तयार करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर मी या पोळीचे असे उभे काप करून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपल्याला असा रोल करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने इथे आपली आंबापोळी म्हणजेच आंबावडी तयार झालेली आहे. तुम्ही पोळी अशीच सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही त्याचे चौकोनी काप करू शकता किंवा अशा पद्धतीने रोल सुद्धा करू शकता, तुमच्यावर आहे. आंबापोळीसाठी जेव्हा आपण मिश्रण शिजवतो ते मिश्रण शिजवून पूर्णपणे झाल्यानंतर इथे तुम्ही पाव चमचा वेलची पावडर सुद्धा घालू शकता. जर तुम्हाला वेलचीचं फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही आंबावडीमध्ये घालू शकता. त्याचबरोबर लाल मिरची पावडर, भाजलेल्या जिऱ्याची पूड सुद्धा घालू शकता. पण मी इथे वेलची पावडर किंवा कोणतेही मसाले घातलेले नाहीयेत. एकदम प्लेन अशी पारंपरिक पद्धतीने आंबावडी तयार केलेली आहे. जर तुम्ही आंबावडी नेहमी बाहेरून विकत आणत असाल, कधी घरी तयार केलेली नसेल तर ही नक्कीच करा. एकदम सोपी पद्धत आहे, झटपट तयार होते आणि कोणीही बनवेल इतकी सोपी रेसिपी आहे. तर एकदा बनवून तुम्ही आंबापोळी वर्षभरासाठी साठवून ठेवू शकता. जर तुम्हाला अख्खी आंबापोळी तशीच ठेवायची असेल तुकडे न करता तर तसंही ठेवू शकता किंवा अशा वड्या करू शकता किंवा रोल करू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी आंबावडी तयार करून घेतलेली आहे. लिंबाचा रस ह्यात घातल्यामुळे आणि दोन दिवस उन्हामध्ये सुकवलं तर ही आंबापोळी वर्षभर खराब होत नाही. पारंपरिक पद्धतीने बनवलेली आंबापोळीची रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.